आणि hatkanagale मतदारसंघामध्ये महायुतीकडून पुन्हा एकदा धैर्यशील माने यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर राजू शेट्टींनी स्वतःच आपली उमेदवारी जाहीर केली आहे. दोन हजार एकोणीस नंतर पुन्हा एकदा या मतदारसंघामध्ये दोघांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. दुसरीकडे पाहिलं तर मविआने अद्याप सुद्धा त्यांची भूमिका स्पष्ट केलेली नाही आणि मविआकडून काही जण हातकणंगलेसाठी इच्छुक आहेत. त्यातच आता राहुल आवाडे यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेणार असं सांगितलंय आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये आता नवा ट्विस्ट आलाय. पाहूयात. धैर्यशील माने यांना hatkanagale मतदारसंघातून उमेदवारी मिळाल्यावर हा असा जल्लोष साजरा करण्यात आला. गेल्या अनेक दिवसांपासून hatkanagale लोकसभा मतदारसंघात महायुतीचा नेमका उमेदवार कोण असणार याबाबत तर्कवितर्क लढवले जात होते. मात्र पुन्हा एकदा धैर्यशील माने यांनाच या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर धैर्यशील माने यांनी कोल्हापूरचे शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांची भेट घेतली. दोनही नेत्यांनी एकमेकांचं अभिनंदन केलं. कार्यकर्त्यांनीही आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला.
कोणतंही राजकारणाची सुरुवात होत असताना धुरळा उडलेला असतो आणि तो बसला की त्याचं वास्तव स्वरूप समोर येतं. आज त्याचं वास्तव स्वरूप समोर आलं आहे आणि पक्षानं परत एकदा माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यावर या लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व करण्याच्यासाठीचा विश्वास या ठिकाणी दर्शित केला आहे. निश्चितपणे मी मागं जी पाच वर्ष कामं केलेत त्याच्या माध्यमातून सामान्य माणसापर्यंत जाण्याचा आणि त्याचे अडीअडचणीला उभा राहण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केला आहे. मला निश्चितपणे खात्री आहे की माझ्या लोकसभा मतदारसंघातील माझ्या कामाच्या जीवावर मी परत एकदा लोकसभेमध्ये ह्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करेन.
धैर्यशील माने यांना हातकणंगलेमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे raju shetti यांचं आव्हान असणार आहे. raju shetti यांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केली असून महाविकास आघाडीनं त्यांना पाठिंबा द्यावा अशी भूमिका घेतली आहे. महाविकास आघाडीत जाण्यास मात्र त्यांनी नकार दिलाय.
स्वतंत्र निवडणूक लढवायची, आघाडीमधून लढवायचं नाही. आता भारतीय जनता पक्षाचा किंवा त्यांच्या मित्र पक्षाचा पराभव व्हावा असं जर का महाविकास आघाडीच्या नेत्यांना वाटत असेल तर त्यांनी उमेदवार उभा करू नये आणि पाठिंबा जाहीर करावा. पाठिंबा घ्यायला मी तयार आहे, परंतु आघाडीमध्ये येणार नाही ही माझी भूमिका आहे.
raju shetti विरोधात धैर्यशील माने यांची उमेदवारी जाहीर झाली असली तरी मविआचा उमेदवार कोण याची स्पष्टता अद्यापही आलेली नाहीये. महाविकास आघाडीकडून अजूनही raju shetti यांच्यासोबत चर्चा सुरू असल्याचं काँग्रेसच्या सतेज पाटील यांनी सांगितलंय.
दुसरीकडे मविआकडून सत्यजित पाटील सरुडकर आणि सुजित मिणचेकर यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. चेतन नरके यांना सुद्धा उद्धव ठाकरे यांनी उमेदवारीबाबत विचारणा केली होती, मात्र त्यांनी सुद्धा हातकणंगलेसाठी इच्छुक नसल्याचं कळवलंय.
राजू शेट्टींची चर्चा आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या बरोबर चालू आहे. शिवसेनेला ती जागा आहे आणि म्हणून जोपर्यंत काल आज देखील शिवसेनेची यादी डिक्लेअर झाली त्यामध्ये हातकणंगलेचा कुठेही उल्लेख नाही. आणि मला वाटते वरिष्ठ पातळीवर शेवटपर्यंत काही चर्चा असतात, वंचितबरोबर चर्चा करण्याचा प्रयत्न सकाळपर्यंत अगदी चालू होता आणि म्हणून मला वाटते हा देखील निर्णय येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये ठरेल. आणि पलीकडचा तर उमेदवार कुठं अजून निश्चित आहे.
एवढ्या कमी वेळात मला वाटतं लोकांच्यापर्यंत पोचणं, सांगली वाळवा या भागामध्ये माझा संपर्क कमी आहे आणि तिथं पोचणं, इफेक्टिव्हली तिथं काम करणं मला थोडंसं अशक्य वाटलं आणि त्याचमुळं मी संजय राऊत साहेबांना थोड्या वेळापूर्वी फोन करून नम्रपणे माझा नकार मी त्यांना hatkanagale लोकसभेसाठी सांगितलेला आहे.
या सगळ्या घडामोडीत धैर्यशील माने यांच्या उमेदवारीमुळे राहुल आवाडे नाराज झाले. महायुतीकडून आवाडे लोकसभेसाठी इच्छुक होते. आता राहुल आवाडे ठाकरेंच्या शिवसेनेची मशाल हाती घेण्याची शक्यता आहे. राहुल आवाडे यांनी पहिल्यांदा पुढारी न्यूजवर लोकसभा लढण्यावर ठाम असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. महायुतीवर नाराजी व्यक्त केल्यानं आता त्यांची भूमिका काय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
पंधरा वर्ष दोन हजार नऊला हा पहिल्यांदा नवीन लोकसभा मतदारसंघ तयार झाला, त्यावेळेपासून मी इलेक्शनला राहायची तयारी करतो. या भागाभागामध्ये प्रत्येक सहा तालुक्यामध्ये माझं नेटवर्क आहे. मला माझ्यावरती प्रेम करणारे माझे सहकारी मित्र आहेत, कार्यकर्ते आहेत आणि त्यावेळेपासून मी इलेक्शनला राहायचं माझं नेट नियोजन होतं. परंतु काही कारणास्तव तीन वेळा मी थांबलो, परंतु आता यावेळी माझी थांबायची तयारी नाही आहे. मला इलेक्शन लढवायची आहे आणि मी बी जे पीकडं एक सहयोगी पक्ष बनून मी माझी उमेदवारी मागितली.
राहुल आवाडे लवकरच उद्धव ठाकरेंची भेट घेणार असल्याचं सांगण्यात येत आहे. आवाडेंना मविआनं तिकीट दिल्यास ही लढत तिरंगी आणि चुरशीची होण्याची शक्यता आहे. कोण आहेत राहुल आवाडे? इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष आमदार प्रकाश आवाडेंचे पुत्र, माजी खासदार कल्लापा आवाडे यांचे राहुल आवाडे नातू. राहुल आवाडे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य. आवाडे कुटुंबियांची मतदारसंघात मोठी राजकीय ताकद. शिक्षण संस्था, सहकारी बँक, वस्त्रोद्योग, साखर कारखाना, अनेक संस्थांच्या माध्यमातून अनेक कार्यकर्त्यांचं बळ. आवाडे यांच्या एंट्रीमुळे धैर्यशील माने आणि raju shetti या दोनही उमेदवारांना फटका बसण्याची शक्यता आहे. राजू शेट्टींना पाठिंबा देण्याचा निर्णय मविआनं घेतला नाही तर ठाकरेंच्या शिवसेना मतदारसंघात उमेदवार देऊ शकते. त्यामुळे उद्धव ठाकरेंशी राहुल आवाडे यांच्या भेटीत नेमकं काय होणार हे आता पाहावं लागणार आहे. शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.